लाईफमध्ये अशी वेळ नक्की येते जिथं तेच टॉपिक मदतीला येणार आहे. की एक ग्रुप होता मित्रांचा, यंगस्टर्स सगळे छान मस्त, आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला ह्या गावातनं हा लाकडाचा एक ओंडका आहे, तो त्या गावात घेऊन जायचा आहे. सगळे 5-6 जण होते. त्यांनी घ्यायला सुरुवात केली. असे थोडं अंतर गेल्यानंतर आपला जो त्यातला हिरो आहे त्यांनी विचार केला की अरे हे खूप हेवी आहे, थोडंसं जर कट केलं ना तर आपल्याला अजून छान छान जाता येईल. मग तो म्हणतो देवा थोडंसं कट करतो, thank you, असं म्हणून त्यांनी कट करून टाकलं स्वतःच परवानगी घेऊन. चला आता तो सगळ्यांच्या बरोबर जायला लागला, कारण तो मागं पडला होता. थोडं अजून पुढे गेल्यानंतर त्याला लक्षात येतं की मगाशी जसं केलं तसं थोडं अजून केलं तर अजून बरं होईल ना, अजून फास्ट जाता येईल आपल्याला. आणि मग त्यांनी अजून थोडंसं कट केलं. आता तो गुणगुणत गाणं म्हणत छान पुढे चाललाय साहेब. आणि पुढे जात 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 एका ठिकाणी असे आले की तिथं दरी होती आणि ते जे हातातलं लाकूड आहे तीच फळी तिथं टाकायची होती आणि सगळेजण त्याच्या पुढे निघून गेले आणि यांनी फळी कापल्यामुळे ती फळी पूर्ण पुरेना आणि तो तिथंच बसला. हे जे तिथं बसलेले आहेत ना, हे आपले सगळे स्टुडंट आहेत सध्याचे. आणि हे जे त्यांनी कट करत आले ना, ते हा टॉपिक मी ऑप्शनला टाकतो, तो टॉपिक मी ऑप्शनला टाकतो. आणि लाईफमध्ये अशी वेळ नक्की येते जिथं तेच टॉपिक मदतीला येणार आहे. तर समर्थांनी सांगितलेलं वाक्य आहे की आत्ता कष्ट करा म्हणजे नंतर आराम करू शकाल, आणि आत्ता जर आराम केला तर नंतर फक्त कष्टच कष्ट करायला लागतील.